पाटील आज राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत जागा भेटत नव्हती म्हणून आता ते तुमच्याकडून तिथे गेलेले तसं नाही ती जागा आमच्याकडून युतीमध्ये राष्ट्रवादीला सुटलेली असल्यामुळं गेल्या जर तुम्ही पाहिलं तर पालघरमध्ये सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली पालघर जागा ही शिवसेनेकडे होती आणि उमेदवार हा भाजपचा कार्यकर्ता त्यांनी मग त्यांना शिवसेनेत प्रवेश घेऊन त्यांनी ही लोकसभा लढवली होती त्याच पद्धतीने आता जर तुम्ही पाहिलं तर आढळरावाने सुद्धा कुठेही असं म्हटलं नाही की शिंदेसाहेबाला कंटाळून किंवा शिंदेसाहेब विरोधात बंड करून असं काही चाललंय अशातला काही भाग नाही आहे या तिघाच्या सहमतीने दिलेला तो उमेदवार आहे म्हणून माहितीचाच उमेदवार असं म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो म्हणून त्यांची काही बंडखोरी किंवा के पक्षांतर केलं जरी असलं तरी ते काय अखेर मायुतीचा घटक गड़क, घटकातले एक कार्यकर्ते आहेत तेवढं मात्र निश्चित आहे सर चंद्रकांत येऊ लागलेला आणि त्यातूनच अशी चर्चा सुरू झाली की अंबादास दानवे हे तुमच्या शिवसेनेच्या वाटेवर सुद्धा आहेत काय नाही अशी कोणती माहिती माझ्याकडे नाही परंतु चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेचा वाद हा गेल्या दहा वर्षापासून चालू आहे अनेक वेळेला या वादाच्या निमित्तानं मातोश्रीवर सुद्धा बैठका झालेल्या आहेत परंतु बैठका झाल्या आमचं सर्व अलबेल आहे आणि पुन्हा मतदारसंघात जातात जेव्हा जिल्ह्यात जातात त्या टायमाला वा, त्यांचे वाद त्याच पद्धतीने उफाळून आलेले आहे मी सिनियर का तो सिनियर माझ्यामुळे हा अस्तित्वात आला आहे अशा सगळ्या गोष्टी खैरेंनी अत्यंत प्रेससमोर सांगितलेल्या आहेत माझा तो चेला आहे माझा तो पंटर होता असं सगळं सांगून त्या वादावर विरजन थांबवण्यापेक्षा वाद आहेत आणि मला वाटतं त्यांच्या आपसातले वाद आहेत त्यांच्या पक्ष नेत्यांनी ते कसे मिटवायचे हा त्यांचा प्रश्न आहे परंतु आमचा त्यांचा आता कोणत्याही प्रकारचा संबंध नाही सर जागा वाटपाचा महायुती तशीच शिवसेनेची यादी होईल तिढा सुटलेल्या आहेत आज काही राहिलेलं नाही एखाद दोन जागेची उमेदवाराची यादीला बदल तिथपर्यंत फक्त वाद म्हणजे विषय बाकी आहे म्हणून आता ही सगळी उमेदवाराची यादी मला वाटतं परवा दिवशी काही यादी उद्याच होईल आणि काही यादी परवा दिवशी होणार आहे बघा एखाद्या कार्यकर्त्याने लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे परंतु आता ही साहेबांची भूमिका हीच आहे जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही म्हणून जोपर्यंत ते फॉर्म भरत नाहीत शेवटच्या क्षणावर ज्या ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमा त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ शिंदेसाहेब घेतील ही निश्चितच आहे एकदा महायुती बनलं तर युतीमध्ये काम केलं पाहिजे विरोधात कुणाचे काम करणं हे शिव शिंदेसाहेबाला तरी आवडणारं नाही म्हणून एक जबाबदारी म्हणून शिंदेसाहेब त्याच्यावर दोन जेव्हा फॉर्म भरेल त्या दिवशी ते निर्णय जाहीर करतील